विरारमध्ये हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली असून लग्नानंतर 7 वर्षांनी बाळ झालं. घरात आनंदाचं वातावरण होतं. अशात 20व्या मजल्यावरून खाली पडल्यावर 7 महिन्याच्या बाळाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. ही घटना बुधवारी दुपारी दिनांक 23 रोजी दुपारी 3 वाजता घडली आहे. विकी शेदाने आणि पूजा शेदाने हे दाम्पत्य पिनॅकल सोसायटीमध्ये 20व्या मजल्यावर राहत होतं. त्यांचा 7 महिन्याचा मुलगा विक्रांत उर्फ वेद याला झोप येत नव्हती, म्हणून पूजा सैदाने त्याला आपल्या कुशीत घेऊन मास्टर रूममध्ये फिरत होत्या. बेडरूममध्ये हवा यावी म्हणून त्यांनी बाल्कनीची सायडिंग खिडकी उघडी ठेवली होती. मात्र फरशी ओली असल्यानं अचानक त्यांचा पाय घसरला आणि त्या थेट बाल्कनीच्या दिशेने पडल्या. त्यांच्या कुशीत असलेला विक्रांत थेट बाल्कनीच्या खिडकीतून खाली पडला. या दुर्घटनेनंतर त्याला तात्काळ उपचारासाठी रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. सैदाने कुटुंबात 7 वर्षांनी मूल झालं होतं. त्यामुळे हा अपघात त्यांच्या आयुष्यात खूप खोलवर रुतलेल्या जखमेसारखा ठसा उमटवणारा ठरला आहे. दरम्यान या घटनेनंतर संपूर्ण सोसायटीमध्ये हळहळ व्यक्त केली जाते. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. प्राथमिक तपासातून अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. ही घटना पालकांनी आपल्या लहान मुलांची काळजी घेणं किती गरजेचं आहे याचं उत्तम उदाहरण स्पष्ट करतं. एवढेच नाही तर मोठमोठ्या बिल्डिंगमध्ये खिडक्या उघड्या असतात आणि याकडे कोणीही लक्ष देत नाही, त्यामुळे असे घात होत असतात. त्यामुळे घरामध्ये लहान मुलं असताना पालकांनी तितकंच खबरदारी, जबाबदारी घेणं महत्त्वाचं ठरतं. ही घटना संपूर्ण मानवजातीला एक धडा शिकवून गेल्याशिवाय राहत नाही.